या ठिकाणी पैठणी खेळच्या खेळात विजेती नावं या ठिकाणी घोषित केली जात आहेत आणि आजच्या पैठणीच्या खेळात तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जाते. विजेत्या आहेत 70 गुणांसहित प्रांजल राणे. ओके, प्रांजल ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया. तत्पूर्वी लकी ड्रॉ आपण जाहीर करूया. लकी ड्रॉ हा सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, त्याचबरोबर शहराध्यक्ष वगैरे जे असतील, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, मान्यवर मंडळींनी कृपया सगळ्या व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. नाव सांग मला इथे. शिया. ओके, शियाच्या हातात आता लकी ड्रॉचं भविष्य आहे. एकच काढ, एकच नको, परत भरावे लागणार. बघा, आधीच जाहीर करतोय की जी व्यक्ती शेवटपर्यंत उपस्थित असणार आहे त्याच्यासाठी लकी ड्रॉ आहे. त्यामुळे चिठ्ठीत नाव आलं आणि जर ती व्यक्ती इथं असेल तर कुरिअरचा खर्च मला परवडत नाही, कारण ती बक्षिसं मला तुमच्यापर्यंत पाठवली पाहिजेत. त्यामुळे इथल्या इथे लगेच दुसरं नाव घोषित केलं जाईल. चला बाबू, एक चिठ्ठी काढ. चल शिया. थांबा थांबा थांबा, काका फोटो काढतोय. काकाकडे बघ, काकाकडे बघ, काकाचं तोंड पडलं बघ लगेच काका म्हटल्यानंतर. हा बघूया नाव. हा इकडे दे. सौ नयन वामन नाईक आहेत का? होय म्हणा जोरात, येस सर म्हणा, येस सर. तर मी पुढची चिठ्ठी थांबवतो. पण नाईक अजून शिया एक काढ, एक काढ अजून परत थांब, नंतर यांना द्या. सौ स्नेहा भिकाजी सातार्डेकर. हा स्नेहा भिकाजी सातार्डेकर आहेत. ओके ताई, आता यांना अशाच काढायला द्या चिठ्ठी. असू दे. आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. लकी ड्रॉच्या आजच्या विजेता आहेत, त्यांना भरजरी साडी या ठिकाणी दिली जाते. चिठ्ठी. आजच्या लकी ड्रॉच्या विजेते आहेत सातार्डेकर ताई. त्यानंतर पैठणीच्या खेळात तृतीय क्रमांकाचं पारितोषिक विजेते आहेत 70 गुणांसहित प्रांजल राणे यांच्या तृतीय क्रमांकाच्या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. प्रांजल राणे यांना विनंती आपण बक्षीस स्वीकारायचं आहे. तत्पूर्वी ताई, तत्पूर्वी रेडी ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला एक निवेदन दिलं जाते, मांजरेकर सर तुम्हाला देतात, ते निवेदन तुम्ही स्वीकारायचं आहे.
आत्ताच मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगते की यांच्यासाठी 5000 रुपयाची रक्कम माझ्याकडनं मी तुम्हाला शाळेसाठी देते. Thank you.
चला, तृतीय क्रमांकाचं विजेत्या प्रांजल राणे यांनी पुढे यायचंय. तृतीय क्रमांकाची साडी या ठिकाणी वितरित केली जाते. द्वितीय क्रमांक कोणाला मिळेल? सुनिधी मराठे मिळेल वाटते? मिळेल नाही. शुभ्रा सज्जी वाटेल. द्वितीय क्रमांक कोणाला देऊया चला सांगा तुम्ही. हा, द्वितीय क्रमांक जातोय 98 गुणांसहित नव्या पेडणेकर यांच्या पदरात पडणार होता, मात्र त्या 3 गुणांनी पुढे गेल्या आणि 98 गुणांनी द्वितीय क्रमांकाच्या विजेते होते सदिच्छा रेडकर. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. 98 गुण. खर तर चालेल, जर कोणाचं कन्फ्युजन असेल तुम्ही रिझल्ट पाहू शकता. रिझल्ट कोणाचं कन्फ्युजन असेल तर स्पर्धकांच्या माहितीसाठी. द्वितीय क्रमांक आणि अर्थात राष्ट्रवादी कोकण विभाग महिला अध्यक्षा सन्माननीय अर्चनाताई घारे परब आणि अर्चना फाउंडेशन यांच्या माध्यमातून रेडी गावातील महिलांसाठी घेण्यात आलेल्या खेळ पैठणीच्या मानकरी ठरल्या आहेत नव्या पेडणेकर. वहिनी तुम्ही जिंकला ही पैठणी, अहो वहिनी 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 तुम्ही जिंकला ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळाचा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा खेळाचा हा खेळायचा. खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणीचा, खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणीचा, खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणीचा, खेळ खेळला तुम्ही मानाच्या पैठणीचा. शुभम बाबू.